नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव गाव भागातील दादा दादी पार्क या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण एक पाहू शकता, बोर्ड लागलेला आहे, अ, Chirag Khandge, manager partner V M K group यांच्यामार्फत दिवाळी शॉपिंग फेस्टिवल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याची दिनांक जी असणार आहे ती दहा, अकरा, बारा, म्हणजे आज, उद्या आणि परवा, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार या यावेळेस असणार आहे. आणि त्याची वेळ असणार आहे अ, दुपारी तीन ते रात्री दहापर्यंत. आपण लवकरच याची अधिक माहिती जे आयोजक आहेत त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. सर, नमस्कार.
नमस्कार.
अ, आत्ता आपण दादादादी पार्क या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही दिवाळी फेस्टिवल मला दिसतंय, तर नक्की काय नियोजन आहे, नक्की काय माहिती सांगाल आपण? आपली ओळख सांगावी.
हो, हे आम्ही मी योगेश रहाळकर, अ, आभास मीडिया ॲन्ड एंटरटेनमेंट ही आमची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे आणि आम्ही गेली आठ वर्ष या दिवाळी शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करतो.
बरं
यावर्षी आम्ही साफल्य दिवाळी शॉपिंग फेस्टिवल अ, आभास आयोजित आणि चिराग खांडगे स्पॉन्सर्ड असा दिवाळी शॉपिंग फेस्टिवल करतोय.
बरं बरं किती दिवस असणार आहे?
या हा आजपासून सुरू झाला आहे, म्हणजे दहा, अकरा आणि बारा, श शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवस दुपारी तीन ते रात्री दहा वाजेपर्यंत असणार आहे.
बरं, आणखी काय माहिती द्याल आपण?
आणखीन माझे सहकारी नितीश कुलकर्णी तुम्हाला माहिती देतात.
ओके सर. मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
अ, आत्ता आपण दादा दादी पार्क या ठिकाणी आहोत. काही स्टॉल लागलेले मला पाहावयास मिळत आहेत.
अ, तर दिवाळी फेस्टिवल आहे, तर नक्की काय माहिती आहे, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी रुचा आगाशे, आभास मीडिया एंटरटेनमेंट आणि साफल्य आयोजित आणि चिराग खांडगे प्रायोजित आपण हे दिवाळी शॉपिंग फेस्टिवल दोन हजार पंचवीस दादा दादी पार्कमध्ये आयोजित केलेलं आहे.
बरं बरं आणि किती दिवस असणार आहे?
आज सुरुवात झाली आहे, उद्या आणि परवा म्हणजे दहा, अकरा आणि बारा असे तिन्ही दिवस हे फेस्टिवल इकडे आहे.
बरं, यामध्ये कोणकोणते स्टॉल असतात आहेत?
यामध्ये लेडीज गार्मेंट्स आहेत, कुर्तीज आहेत, साड्या आहेत, ड्रेस मटेरियल आहे, दिवाळीसाठीचं जे लागणारं साहित्य आहे, पणत्या, आकाशकंदील आणि बरंच खायचे पदार्थ हे सगळे इथे आहे.
बरं. बरं, या ठिकाणी आणखी काही नागरिकांना यायचं असेल तर नक्की पत्ता काय सांगाल आपण?
मारुती मंदिर चौक आहे, तिकडनं आपण लिंब फाट्याला जातो तर त्याच्याच भंडारी हॉस्पिटलच्या समोरच्याच इथे दादादादी पार्क किंवा नाना नाना पार्क कोणालाही विचारलं किंवा बालविकास शाळेच्या समोर असा हा पत्ता आहे.
धन्यवाद madam.
Thank you.
Sir नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
माझं नाव नितीश अ, कुलकर्णी. मी आभासचा एक पार्टनर आहे, आभास मीडिया अँड एंटरटेनमेंटचा.
बरं.
आम्ही दरवर्षी दिवाळीच्या आधी एक आठवडा आपण एक्झिबिशन घेत असतो. हे आपलं नववं वर्ष आहे एक्झिबिशनचं.
बरं बरं
आणि यावर्षी विशेष म्हणजे आपण तुम्ही माझ्या मागं बघ बघत असाल, शरयू टोयोटा यांनी सुद्धा यावेळेस आपल्या एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्यांची आता नवीन शोरूम तळेगावमध्ये उघडलेली आहे.
बरं.
तिथे पण जास्तीत जास्त संख्येत लोकांनी जावं, व्हिजिट करावं. आणि इथे सुद्धा एक्झिबिशनला तर दहा, अकरा आणि बारा असे तीन दिवस आपले एक्झिबिशन हे असणार आहे. तर सगळ्यांनी दुपारी तीन ते रात्री दहा या वेळेमध्ये आपल्या एक्झिबिशनला व्हिजिट करा आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन इथं खरेदी करा. शरयू टोयोटाचं पण एक आपलं इथं काउंटर आहे, यांना पण तुम्ही व्हिजिट करा. इथे पण तुम्हाला सगळी माहिती, गाडीच्या रिलेटेड सगळी माहिती, नवीन गाडी तुम्हाला घ्यायची असेल तर चांगल्या आता ऑफर्स चालू आहेत टोयोटासाठी, तर तुम्ही इथे येऊन नक्की भेट द्या.
ओके.
धन्यवाद.
बरं, साधारण किती स्टॉल असतील आपल्याकडे पूर्ण जर मिळून अ, घेतलं तर?
आपले सगळे मिळून साधारण चाळीस स्टॉल आहेत, ज्या ज्यामध्ये आता इथनंच आपली सुरुवात करायची तर गाडीपासून ते तुमचे दिवाळीमध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात, म्हणजे आकाशकंदील, पणत्या असतील, हँडक्राफ्टिंग असतील किंवा तुमच्या कुर्तीज असतील, ड्रेस मटेरियल असेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे फूड आयटम्स पण आपल्या इथे आहेत.
बरं, त्याच्यामध्ये एक साधारण काय काय वस्तू असतील?
तर
थोडक्यात सर्वच तुम्हाला खरेदी या ठिकाणी घेता येऊ शकते.
सगळंच आहे. दिवाळीला लागणाऱ्या बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी इथे आहेत.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी आपण एक स्टॉल लावलेला आहे, तर नक्की काय आहे आपल्याकडे आणि काय प्रतिसाद आहे नागरिकांचा?
हां, आमच्याकडे पनीर फ्रँकी, पोटॅटो फ्रँकी आणि नाचोज आहेत.
बरं
फ्रँकी म्हणजे साधारणतः एक पोळीचा आपला रोल आहे.
बरं.
आणि <clears throat> यंदा आमचं हे दुसरं वर्ष आहे आणि आम्हाला एकदा अतिशय उत्तम प्रतिसाद मिळतो आहे.
बरं बरं कि- किती वाजता आले तुम्ही या ठिकाणी?
तीन वाजता, तीन ते दहा आपली स्टॉलची वेळ आहे.
आणि आज पहिला दिवस आहे.
आज पहिला दिवस आहे आणि आणखीन दोन दिवस आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आपण या ठिकाणी आपण एक स्टॉल लावलेला आहे, नक्की आपल्याकडे काय वस्तू आहेत?
हो, सो आमचा ऑल इन वन स्टॉल आहे. हे सगळे आमचे घरचेच प्रोडक्ट्स आहेत. सुरुवात इथून करूया. दी अँड बियॉन्ड हा आमच्या तिघींचा बिझनेस आहे. सो हे आमचे सोया वॅक्सपासून कॅन्डल बनवलेले आहेत, natural wax, all eco friendly and organic आहे, जे की पाच ते सात तास चालतं आणि सेंटेड आहे. सो थोडंसं युनिक ट्राय केलेलं आहे. प्रॉडक्ट्स तुम्ही जवळून बघू शकता. ह्या रांगो हे रांगोळी आहे, अ, मोत्याची रांगोळी, त्याच्यानंतर वॉशेबल आहे पूर्णतः, तुम्ही घरी यूज करू शकता. बायकांचा बराचसा टाइम असतो. आणि हे सगळे आमचे खायचे पदार्थ आहेत, जे की पूर्णतः हायजेनिक आणि तुपापासून बनवलेले आहेत, स्वतः काळजी घेतलेली आहे. सो प्लीज इथेच तळेगाव स्टेशनलाच राहतो आम्ही आणि तुमच्या याच्याप्रमाणे आम्ही ऑर्डरही स्वीकारतो.
बरं, आपण राहायला कुठे आहात?
आमचे इंस्टाग्राम पेज आहे दी अँड बियॉन्ड, ते तुम्ही फॉलो करू शकता. Thank you.
बरं, साधारण ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे या ठिकाणी?
आल्यापासून तो खूप छान आहे. बरेचसे प्रोडक्ट गेलेले पण आहेत आणि फीडबॅक पण खूप छान आहे. Thank you.
बरं, इथं जे स्टॉल लागणार होते त्याची माहिती आपल्याला कुठून मिळाली?
ॲक्च्युली माझी काकी आहे, त्यांना माहिती मिळाली होती त्यांच्या एका यांच्याकडनं. सो
रुचाताई आगाशे आहेत ना, त्यांच्या रुचाताई आगाशे त्यांच्या त्यांचा नंबर मला मिळाला.
बर
मी क्लासमध्ये विद्या मॅडमकडे जाते फॅशन डिझायनिंगला, त्यांनी सांगितलं रुचा मॅडमचा नंबर.
बर ओके
नाना नानी पार्क आणि इथले सगळेच आयोजक यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. त्यांनी आम्हाला एक प्लॅटफॉर्म मिळवून दिला, त्याच्यामुळे आमचाही सेल होतोय.
आमचा फर्स्ट टाइम.
एक्झॅक्टली आमच्या सगळ्यांचाच हा फर्स्ट अनऑफिशियल ऑफिशियल सेल आहे, जो की ऑफलाईन आहे आणि आम्हाला एवढं सगळं क्राऊड भेटले ते त्यांच्यामुळेच भेटले, त्यामुळे आम्ही नेहमी त्यांचे आभारी आहोत.
सर्वांपर्यंत पोहोचायचा खूप चांगला मार्ग मिळाला आम्हाला, त्यासाठी त्यांचे खरंच आभार. Thank you.
Okay, धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, ओळख सांगावी आपली.
अ, मी प्रभा विलास, वर्क फॉर इक्वॅलिटी या सामाजिक संस्थेची संस्थापिका आहे आणि आमचे ऑर्गनायझेशन इथे तळेगावमध्येच काम करते.
बर बर
आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर मुलींच्या शिक्षणासाठी आणि बालविवाह थांबवण्यासाठी काम करतो आहोत गेल्या पंधरा वर्षापासून.
बर
आज आमचा हा थोडा अनोखा स्टॉल आहे इकडे. आम्ही आमच्या कामाचं प्रमोशन करण्यासाठी आणि लोकांनी सपोर्ट करावा मुलींच्या शिक्षणाला आणि बालविवाह रोखण्यासाठी, त्यासाठी हा स्टॉल लावलेला आहे. या कामातून जो पण पैसा जाणार आहे तो हंड्रेड पर्सेंट मुलींच्या शिक्षणासाठी आम्ही यूज करणार आहोत.
बरं, यात यात मला काही वस्तू दिसतात ते म्हणजे ह्या बनवलेल्या आहेत का?
ॲक्रॅलिक रांगोळी वगैरे या ज्या गोष्टी आहेत या आमच्या मुलींनी बनवलेल्या आहेत आणि बाकीच्या वस्तू आम्ही बाहेरून आणलेल्या आहेत.
बर
ही खास प्रॉमिस रिंग म्हणून आम्ही विकतो आहोत. याच्यामध्ये आम्ही लोकांना असं स सपोर्ट करतो आहोत की ही प्रॉमिस रिंग घातल्यानंतर तुम्हाला लक्षात राहील की तुम्ही बालविवाह रोखायचा आहे आणि मुलींच्या शिक्षणाला मदत करायची आहे. सो हा अशा अनोख्या पद्धतीचा आम्ही स्टॉल आज इकडे केलेला आहे.
बरं, कसा आहे प्रतिसाद, कसा आहे नागरिकांचा?
खूप छान प्रतिसाद आहे. आमचं भरभरून ॲप्रिसिएशन लोक करतायत आणि thank you very much इथल्या ऑर्गनायझेशनला, ज्यांनी आम्हाला हा स्टॉल लावण्यासाठी मदत केलेली आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you very much. Thank you.